आणि Sangli मधले महायुतीचे उमेदवार Sanjay kaka Patil यांनी अपक्ष उमेदवार Vishal Patil यांना आव्हान दिलंय. दोन हजार एकोणीस मध्ये तुमचा आणि यंदा सुद्धा मोठ्या फरकानं पराभव करू आणि हॅट्रिक साजरी करू, असं संजय काका पाटील म्हणतात. मैदान सोडून पळ काढू नको असं आव्हान आपण Vishal Patil यांना यापूर्वीच दिलंय. आता Vishal Patil पुन्हा एकदा मैदानामध्ये आलेत. सुरुवात आत्ता कुठे झाली आहे, खरा पिक्चर चार दिवसांनी सुरू होईल, असं संजय काका म्हणतात.
ज्यांना सहकारातल्या संस्थेवर जगायची सवय लागलेली आहे त्यांनी आमच्यासारख्याची मापं काढू नयेत. मी एक खमक्या मनुष्य आहे. संजय पाटील जिल्ह्याला माहिती आहे, गुंडगिरी करतो का लोकांना त्या होणाऱ्या दडपशाहीपासून वाचवतो हे लोकांनी ठरवलेलं आहे. म्हणून मला दोनदा, एकदा तुझ्या भावाचा, एकदा तुझा एकोणीसला आणि आता परत तुझा मोठ्या फरकानं पराभव करायसाठी या जिल्ह्यातल्या जनतेनं ही निवडणूक हातामध्ये घेतलेली आहे.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.